दारू आवडीचा आणि जिव्हाळ्याचा तितकाच गंभीर विषय दारू. पिणाऱ्यांना दारुडा म्हणणं पिणाऱ्यांना दारुडा म्हणणं आता एक गुन्हा आहे. लॉकडाऊनमध्येच कळलं, दारू अर्थव्यवस्थेचा कणा आहे. पिणाऱ्यांना दारुडा म्हणणं हा एक गुन्हा आहे. लॉकडाऊनमध्येच कळलं, दारू अर्थव्यवस्थेचा कणा आहे. दारूबरोबर पिणाऱ्यांचीही किंमत वाढली. दारूबरोबर पिणाऱ्यांचीही किंमत वाढली. बापासोबत प्यायला बसतंय, बापासोबत प्यायला बसतंय, बेट्याची हिंमत वाढली. कधीतरी थोडी घेता घेता, कधीतरी थोडी घेता घेता कधीतरी रोज प्यायला लागला. कधीतरी थोडी घेता घेता कधीतरी रोज प्यायला लागला. मित्रांच्या बैठकीत मित्रांच्या बैठकीत आवर्जून बसायला लागला. कुठलीही कसलीही सहज रिचवायला लागला. कुठलीही कसलीही सहज रिचवायला लागला. उलटी न करता सगळीच पचवायला लागला. फक्त निमित्त पाहिजे. कुठल्याही प्रसंगाला दारू ही आलीच. सुखात दारू, दुःखात दारू, सुखात दारू, दुःखात दारू, प्रेमात दारू, विरहात दारू. बाप झाला तरी दारू, बाप मेला तरी दारू, बाप झाला तरी दारू, बाप मेला तरी दारू. घरात दारू, दारात दारू, सगळीकडे दारूच दारू. या दारूमुळे या दारूमुळे पिणाऱ्यांचं प्रस्थ आहे वाढलेलं. या दारूमुळे पिणाऱ्यांचं प्रस्थ आहे वाढलेलं. पूर्वीसारखं आता नाही दिसत बेवडं रस्त्यात पडलेलं. या दारूमुळे पिणाऱ्यांचं प्रस्थ आहे वाढलेलं आणि पूर्वीसारखं आता नाही दिसत बेवडं रस्त्यात पडलेलं. पिणाऱ्यांच्या बैठकीत पिणाऱ्यांच्या बैठकीत जातीपातीचा खेळ नसतो. पिणाऱ्यांच्या बैठकीत जातीपातीचा खेळ नसतो. दारूत जसा बर्फ, दारूत जसा बर्फ तसा आपसा आपसात मेळ असतो.
घासातला घासच काय, घासातला घासच काय, वेळ प्रसंगी अंगावरचे कपडेही काढून देतो, मित्राला घरी सोडायला जातो आणि स्वतः शिव्या खातो. पिऊन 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 तरणा बाण कमरेत झुकायला लागला. पिऊन पिऊन तरणा बाण कमरेत झुकायला लागला. पस्तीशीचा गडी पस्तीशीचा गडी पन्नाशीचा दिसायला लागला. पिऊन पिऊन तरणा बाण कमरेत झुकायला लागला. पस्तीशीचा गडी पन्नाशीचा दिसायला लागला. त्याच्याकडे बघून त्याचाच मित्र नजर चुकवायला लागला. त्याच्याकडे बघून त्याचाच मित्र नजर चुकवायला लागला आणि हा दारू लई वाईट म्हणून रडायला लागला. आणि हा दारू लई वाईट म्हणून रडायला लागला. कळलेच नाही, कळलेच नाही व्यसनांचा कधी शिकार झाला. कळलेच नाही व्यसनांचा कधी शिकार झाला. प्रतिष्ठित होता, प्रतिष्ठित होता, भिकार झाला. देशी मारक, देशी मारक विदेशी पूरक, देशी मारक विदेशी पूरक असते असं काही नाही. दारू दारूच. कुठलीही दारू कुटुंबाला तारक नसते. कुठलीही दारू कुटुंबाला तारक नसते.